दिवाळीच्या काळात दिसतायत का तुम्हाला हे 5 संकेत? तर समजा माता लक्ष्मी नक्की येणार आहे तुमच्या घरी आणि तयार राहा सुख, समृद्धी आणि धनवर्षावासाठी. चला तर मग आपण समजून घेऊया हे 5 शुभ संकेत कोणते. नमस्कार मंडळी, दिवाळीचा काळ म्हणजे प्रकाश, आनंद आणि श्रीमंतीचा उत्सव. या दिवसात माता महालक्ष्मी संपूर्ण सृष्टीमध्ये भ्रमंती करत असते. ज्यांच्या घरात स्वच्छता, प्रेम आणि सकारात्मक ऊर्जा असते त्या घरांमध्ये ती नक्की वास करते. पण तुम्हाला माहिती आहे का, काही अद्भुत संकेत असे असतात जे दाखवतात की माता लक्ष्मी स्वतः तुमच्या घरी येण्याच्या मार्गावर आहे. चला तर मग पाहूया हे 5 संकेत कोणते. सगळ्यात पहिला संकेत कोणता? घरामध्ये अखंड दिवा आहे आणि तो विझत नाही. हे अतिशय शुभ असं संकेत आहे. जर लक्ष्मी पूजनाच्या दिवसापासून घरातील पूजा घरातला अखंड दिवा पेटवता राहतो आणि त्याचा प्रकाश तेजस्वी वाढताना दिसतो, तर ते निश्चित चिन्ह असतं की लक्ष्मी देवीची कृपादृष्टी तुमच्यावर आहे. असा अखंड दीप म्हणजेच प्रेम, शांती आणि धनप्राप्तीचं प्रतीक मानलं जातं. दुसरा संकेत आहे अचानक येणारा सुवास आणि फुलांचा दरवळ. दिवाळीच्या काळात कधी कधी कोणत्याही कारणाशिवाय घरभर गंध येतो, जसं कमळ, चंपा किंवा केवड्याच्या फुलांचा. हा दरवळ म्हणजे लक्ष्मी आगमनाचा सूक्ष्म संदेश आहे. माता लक्ष्मीचा वास नेहमी फुलांमधून आणि सुगंधामधूनच आपल्याला जाणवतो. तिसरा संकेत म्हणजे अनपेक्षित असा लाभ किंवा जुना अडकलेला पैसा परत येणे. जर दिवाळीपूर्वी किंवा नंतर तुम्हाला कुठेतरी अडकलेले पैसे अचानक परत मिळतात, जुना व्यापार उभा राहतो किंवा नवीन आर्थिक संधी मिळते, अशा घटनांचा अर्थ असा असतो की महालक्ष्मी देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर बरसतच आहे. चौथी गोष्ट म्हणजे पक्ष्यांचं घरटं किंवा गायींच्या भेटी. जर अचानक घराच्या छपरांमध्ये किंवा अंगणामध्ये एखादं पक्षाचं घरटं बांधलं जातं किंवा गायी दाराजवळ येतात किंवा त्यांचं तुम्हाला दर्शन होतं, तर लक्ष्मी प्राप्तीचं हे एक शुभ असं चिन्ह आहे. धर्मशास्त्रात देखील म्हटलं जातं, ज्या घरात प्राणी मात्र सुखाने राहतात तिथे लक्ष्मीचा वास नेहमी असतो. पाचवी गोष्ट म्हणजे घरात शांतता, हसरा माहोल आणि अनपेक्षित पाहुणे. दिवाळीच्या दिवसात जर घरामध्ये कोणताही वाद नाही, असंतोष नाही, मुलं खेळती आहेत, कोणतंही आजारपण नाही किंवा मोठं मंडळ हसतंय, तर समजून घ्या हे अचानक शुभ विचारांचे पाहुणे आहेत आणि समजा लक्ष्मीने त्या घराची चौकट ओलांडली आहे. अशा वेळेस घरात ठेवलेला छोटा चांदीचे नाणं किंवा कमळाचं फूल लक्ष्मीचा स्थायी वास टिकवतो असं पुराणात देखील सांगितलं आहे.
यापैकी कोणतेही तुम्हाला संकेत जर दिसले असतील तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी नक्की आली असं समजून जा. या दिवाळीत फक्त दिवे लावा असं नाही, प्रकाश आपल्या मनात, विचारांमध्ये आणि घरातही लावा. स्वच्छता, आनंद आणि श्रद्धा या तिन्हींचं संगम झालं की माता लक्ष्मी आपोआप तुमचं घर आपलंसं मानते. आपल्या घरातही हे संकेत दिसलेत का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लक्ष्मी आगमनाची ही माहिती शेअर करायला विसरू नका. जय महालक्ष्मी. तुम्हाला आणि तुमच्या सर्व कुटुंबाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. महालक्ष्मी तुमच्यावरती कायम प्रसन्न राहो. धन्यवाद.